सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची आहे रेड्याचा क्रोध हरण करणे एक दिवस स्वामी रस्त्याने चालले होते अरण्यामध्ये एक रेडा होता त्यामुळे त्या रस्त्याने कोणी जात येत नव्हते वाट बंद पडली होती कारण लोकांना रेड्याची खूप भीती वाटत होती परंतु स्वामी त्याच रस्त्याने चालले होते तेव्हा लोकांनी स्वामींना विरोध केला देव हो या वाटेने जाऊ नका कारण तिकडे अरण्यामध्ये राहणारा रेडा आहे तो येता जाता माणसांना मारतो त्यामुळे तुम्ही त्या, त्या रस्त्याने जाऊ नका परंतु स्वामींनी ऐकून न ऐकल्यासारखे केले व त्याच रस्त्याने गेले ते वड्यात पुढून तो रेडा लालबुंद डोळे करून अतिशय क्रोधयमान होऊन स्वामींच्या दिशेने येऊ लागला स्वामी मात्र अतिशय शांततेने कसलीही हालचाल न करता उभे होते स्वामींनी कृपा दृष्टीने त्याचे अवलोकन केले आणि काय आश्चर्य क्षणातच रेड्यात परिवर्तन झाले त्याचा क्रोध कमी झाला व त्याची कुमती म्हणजे वाईट बुद्धीही स्वामींनी हरण केली एकदम शांत होऊन खाली मान घालून तो रेडा परत आलेल्या रस्त्याने जमिनीचा वास घेत घेत निघून गेला की लेडा सांगत असताना स्वामी म्हणतात आम्ही त्या रस्त्याने गेलो त्या दिवसापासून ती वाट पसती झाली म्हणजे लोकांच्या वापरात आली लोकांचे येणे जाणे चालू झाले एहवी ती वाट उदास होती म्हणजे रहदारी नसल्यामुळे ऊस पडली होती अशा प्रकारे स्वामींनी रेरड्याचा क्रोध हरण केला व लोकांना वाट मोकळी करून दिली दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे या लेळेत स्वामींनी नजर कशी असावी या ज्ञान केले प्रेमळ आणि शांत नजरेने जर पाहिले तर पुढिलाचा क्रोध हरण होतो व वडोळे लाल करून तिरस्कृत नजरेने जर पाहिले तर पुढीलला सहजच राग येईल म्हणून सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामींनी या लेळेतून सर्वसामान्यांना नजरेचे ज्ञान केले परमेश्वराची कृपादृष्टी रेड्यावर पडताच रेड्याचा क्रोध हरण झाला एकाच दृष्टी एवढी ताकद होते की त्याची वाईट बुद्धी सुद्धा नाहीशी झाली हे देवा रेड्यासारखी माझ्यावर पण कृपादृष्टे टाकू माझी पण क्रोध बुद्धी नाहीशी करा दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आजच्या लेळेचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे गावातील लोक स्वामींना काय म्हणाले दोन दुसरा प्रश्न आहे स्वामींनी काय केले असता रेड्याची कुमती हरण झाली तीन तिसरा प्रश्न आहे स्वामी त्या रस्त्याने गेले तेव्हापासून पुढे काय झाले चार चौथा प्रश्न आहे ही लीळा आपण सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही लीळा कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच हे आपलं जय श्री सर्वज्ञ युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आयकॉन बटन दाबा दंडवत प्रणाम